कोल्हापूर जिल्हा न्यायालयात झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये घुणकी इथल्या मच्छिंद्रनाथ माने या अपघातग्रस्त जखमीला मंजूर झालेल्या पन्नास लाख रुपये नुकसान भरपाईचा धनादेश मुख्य जिल्हा न्यायाधीश श्रीमती के बी अग्रवाल यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला. या खटल्यात अपघातग्रस्त मच्छिंद्रनाथ मानेला नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी ॲडव्होकेट सी बी कोरे रेंदाळकर, ॲडव्होकेट निखिल कोरे यांनी काम पाहिलंय. मच्छिंद्रनाथ माने हे हातकणंगले तालुक्यातील घुणकी इथं कुटुंबियासमवेत राहतात. माने हे चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आर्मी भरतीसाठी पिंपरी चिंचवडकडे जात होते. यावेळी विश्रांतवाडी नजीक त्यांच्या दुचाकीचा ट्रकला धडक होऊन अपघात झाला होता. या अपघातात मच्छिंद्रनाथ माने हे गंभीर जखमी झाले होते. या अपघातात माने यांना एक पायही गमवावा लागला होता. अपघातात जखमी होऊन पाय गमवावा लागल्याने मच्छिंद्रनाथ माने यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी ॲडव्होकेट सी बी कोरे रेंदाळकर आणि ॲडव्होकेट निखिल कोरे यांनी न्यायालयात युक्तिवाद केला. त्यानुसार मच्छिंद्रनाथ माने यांना न्यायालयानं पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर केली आहे. शनिवारी झालेल्या लोक अदालतीमध्ये मच्छिंद्रनाथ माने यांना नुकसान भरपाईचा पन्नास लाख रुपयांचा धनादेश मुख्य जिल्हा न्यायाधीश श्रीमती के बी अगरवाल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी जिल्हा न्यायाधीश A S Waikar, new India insurance कंपनीचे मॅनेजर पी जी ढोबळे आणि अपघातग्रस्तांतर्फे काम पाहणारे ॲडव्होकेट सी बी कोरे रेंदाळकर, ॲडव्होकेट निखिल कोरे उपस्थित होते. ॲडव्होकेट कोरे यांच्यामुळे केवळ चौदा महिन्यात अपघातग्रस्त मानेला पन्नास लाखांची मदत मिळवून दिल्याबद्दल माने कुटुंबियांकडून त्यांचे आभार मानलेत.